साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या पाठीमाग भला मोठा फ्लेक्स दिसतोय, महायुतीच्या सर्व नेत्यांचे फोटो आहेत. जवळजवळ 150 कोटी रुपयांचं कामाची आपण इथं उद्घाटन करताय.
हो, आता हे जे कामं आहेत हे स्टेट बजेट, DPC, NABARD आणि आरोग्य विभाग मंत्रालय यांच्यामार्फत आपण जे जे या गावात मंजूर केलेले आहेत ते ह्या वर्षभरातले काम आहे. असे अनेक कामं मी पंचवार्षिकमध्ये या नारायणगावच्या प्रती केलेले आहेत आणि म्हणून यंदाच्या शेवटच्या वर्षात मला नारायणगावमध्ये विशेषतः 150 कोटी रुपयापर्यंतचे एवढे सगळे विविध विकास कामं करता आले, हे मला खूपच आनंद वाटतो. या गावात वल्लभशेठ बेनके साहेब हे व्यवसायाच्या निमित्ताने आमच्या हिवरे गावातून इथे जेव्हा आले तेव्हा आम्ही वारुवाडीला पाटे बंगल्यामध्ये आमचं वास्तव्य होतं आनंदवाडीमध्ये. आणि तदनंतर आमचे बोरकर असतील त्यांच्या शेजारची जमीन ती 20 गुंठे जागा घेतली आणि तेव्हापासून 82-83 सालापासून इथं राहण्यास बेनके परिवार इथं आला. तेव्हापासून ह्या गावाबरोबर आम्ही अत्यंत समरस झालो आणि हे गाव हे आमचं गाव आहे. या गावकऱ्यांनी आमच्यावर खूप मोठं प्रेम केलेलं आहे. हे गाव माझ्या मामाचं गाव आहे आणि इथल्या प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक गल्लीत, हे सगळी प्रत्येक मळ्यात हे आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि म्हणून या सगळ्या लोकांचं बेनके परिवारावर खूप मोठं प्रेम राहिलेलं आहे. अनेक निवडणुकीला वेगळी भूमिका हे गाव घेताना आपल्याला पाहायला मिळतं, पण जेव्हा बेनके उभे असतात तेव्हा मात्र नारायणगावकर कधीच आम्हाला प्रेम कमी करत नाही. म्हणून आम्हाला या गावामध्ये राहण्याचा अत्यंत मोठा अभिमान आहे. या गावातले जेवढे सण उत्सव असतील, यात्रा असतील, देवीचं काम असेल, जेवढं काही सामाजिक कार्य असेल, जसं गावकऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन असतं तसं आमचं बेनके कुटुंबाचं पण कॉन्ट्रीब्युशन असतं. आणि आज मला या गावात एवढ्या सगळ्या लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन जो पाठीमागे उभे राहण्याचा त्यांनी जो आत्मविश्वास निर्माण करून दिला आहे त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. वल्लभशेठ बेनके साहेब कायम नारायणगावातून जर प्रचाराची सुरुवात करायची असेल तर ते नारायणवाडीतून करतात. आजही आम्ही आमच्या भूमिपूजनाची सुरुवात ही नारायणवाड्यातून केलेली आहे. त्याचा उल्लेख तिथल्या गावकऱ्यांनी आणि तिथल्या ग्रामस्थांनी तो बोलून दाखवला आणि त्याच्यामुळे आम्ही सगळी मंडळी खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभा आहोत असं त्यांनी विश्वास दर्शवला.
मग आता तर तुम्ही अजित पवार गटामध्ये आहेत, थोडंसं अजित पवार गटाला कमी वातावरण आहे, तुतारीचं जास्त आहे. आता तुम्ही प्रचार करताय, दौरे करतायत, उद्घाटन करतायत, लोकांच्या प्रतिक्रिया काय येतात?
कसं आहे, शरद पवार साहेब हे आमचे नेते आहेत, अजितदादा पवार साहेब पण हे आमचे नेते आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे स्थित्यंतर घडली ती काय अतुल बेनकेमुळे घडलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे घडलं ते माझ्यामुळं घडलेलं नाही. पण हे जेव्हा घडलं त्याच्यात सगळ्यात जास्त वाईट वेदना कोणाला झालं असेल, दुःख कोणाला झालं असेल तर ते मला झालं.
मी अनेक रात्र रडून काढली की आपण पुढं कसं जायचं. मला अजितदादा पण प्यारे आहेत आणि पवार साहेब पण प्यारे आहेत, पण मी 5-6 महिन्याच्या तटस्थच्या भूमिकेनंतर आपलं कर्तव्य पहिलं आहे हे जाणून घेऊन दादांबरोबर राहून या तालुक्यात प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा निधी आणण्यामध्ये मी यश प्राप्त केलेलं आहे. आणि म्हणून पुढं जात असताना मी काय स्वार्थासाठी कुठला पक्ष बदलला आहे, मी माझ्या जुन्नर तालुक्याचा स्वार्थ पाहिला. वल्लभशेठ बेनके साहेबांनी जो पाया रचला होता त्याचं पुढचं काम करण्यासाठी मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. चिलेवाडीच्या पाईपलाईनला 100 कोटी आणले, इतर मोठे मोठे प्रकल्पाला आपण पैसे आणले, प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात निधी आणला, प्रत्येक गावात जिथं मळ्यातळ्यांनी रस्ते पाहिजे होते तिथे रस्ते आपण मंजूर केले. या गावात 100 खाटांचं मंजूर केलं. आता त्याचं 2-3 दिवसात वरिष्ठ नेत्यानंतर आम्ही भूमिपूजन करू, कारण 90 करोडचं जे काम आहे. जुन्नरला 100 खाटाचं आम्ही त्याची मंजुरी आणली, पण त्याचा एस्टिमेट, TS, work order ते होण्यासाठी आता आचारसंहिते ते अडकणार आहे, पण आम्ही केलेलं आहे. एक ओतूरला 16 कोटीचा आम्ही दवाखाना उभा केला, म्हणून कामाच्या प्रती आणि कर्तव्याच्या प्रती आम्ही केलेलं आहे. पवार कुटुंब आणि आमचा अत्यंत जिव्हाळ्याचा नाता आहे. पवार साहेबांचा आशीर्वाद हा अतुल बेनकेच्या पाठीमागे ठामपणे उभा राहील आणि दादांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये आम्ही भरारी घेतल्याशिवाय राहणार नाही. मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या गावात जातो तेव्हा अतुलची काहीच चूक नाही, अतुलने हे आपल्यासाठी गोष्ट केलेल्या आहेत हा प्रत्येक नागरिक इथं जाणतो. पण ही सगळी जी मित्रमंडळी, आता हे शिवतेजचा जो ग्रुप आहे, हे विलास शेठ आहे, हे अमोल कोल्हेंच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिले होते. पवार साहेबांवर प्रेम करणारे हे त्यांनी केले होते, पण पवार साहेबांवर जरी प्रेम करत असले तरी अतुल बेनकेंना मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला एकही घटक सोडणार नाही असा विश्वास माझ्या प्रती आहे. आणि ही सगळी मंडळी ही माझ्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
अजित पवारांच्या सोबत जाऊन तालुक्याचा किती फायदा झाला, किती कोटी रुपयाचा निधी आलाय?
मी माझ्या पूर्ण पंचवार्षिकच्या कारकिर्दीमध्ये जे काही कामं झाले, गेले 8 दिवस आमच्या ऑफिसचा सगळा स्टाफ बसून त्याचे हे करतोय, कारण आम्हाला त्याचे लिफलेट्स आणि पॉम्पलेट छापायचे. फिगर आमची जवळपास 3000 कोटीहून अधिकची गेलेली आहे. प्रत्येक गावात या वर्षभरामध्ये 15 कोटी, 20 कोटी, 25 कोटी असे कामं आहेत. प्रत्येक आदिवासी गावात कुठं ना कुठं आमचे रस्ते, मळ्या तळ्यांचे रस्ते, मोठे रस्ते, असे खूप मोठं काम आहे. सगळ्यात मोठं रस्त्याचं काम जुन्नर कारखाना, शिरोळे बुद्रुक 14 नंबर, बोरवाडी, निमगाव सावा, पारगाव, 308 कोटी रुपयाचा कॉन्क्रीट रोड आहे. 16 मीटर रुंदीचा कॉन्क्रीट रोड आहे. 30 इयर्स शेल्फ लाईफ असणारा तो कॉन्क्रीट रोड आहे. म्हणजे 30 इयर्स जर त्याची शेल्फ लाईफ असेल तर मला तर वाटतं निदान पुढच्या 40 वर्षापर्यंत तो रस्ता जाईल, असा दर्जेदार रस्ता आपण तिथं मोठा करतोय. पण ही सगळी मोठे काम करतोय. कुकडी प्रकल्पाला 268 कोटी रुपयाचा फंड आणला.
आमच्या जुन्नर शहरामध्ये जवळपास 62 कोटी रुपयाचा आतापर्यंत खर्च केला आहे. प्रत्येक देवस्थान असेल, हिंदू धर्माचा असेल तर मुस्लिमचा असेल, त्या प्रत्येकाला भरभरून निधी दिलेला आहे. इथून मागे देवस्थानाला निधी आपण खर्च करू शकत नव्हतो, पण दादांनी त्याच्यामध्ये एक क्लुप्ती काढली, त्याच्यात मग सकारात्मक दृष्टिकोनातून आपण ते काम केलं आणि म्हणून ते एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण पैसे खर्च करू शकलो. मी पुन्हा एकदा सांगतो, या तालुक्यात भरभरून काम दादांमुळे झाले.